Hello everyone, I am Bhumika. आपले या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज काम करताना बोलली जाणारी अगदी सोपी इंग्लिश वाक्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघितल्यानंतर इंग्लिश तुम्ही स्वतःहून बोलाल. मी दुपारचे जेवण बनवते. मी दुपारचे जेवण बनवते. I make lunch. I make lunch. मी कपडे इस्त्री करत आहे. मी कपडे इस्त्री करत आहे. I am doing ironing clothes. I am doing ironing clothes. मी फरशी झाडते. मी फरशी झाडते. I sweep the floor. I sweep the floor. मी फरशी पुसते. मी फरशी पुसते. I wipe the floor. I wipe the floor. मी चहा गरम केला. मी चहा गरम केला. I heat tea. I heat tea. मी आंघोळ करत आहे. मी आंघोळ करत आहे. I am bathing. I am bathing. आजोबा बातम्या बघत आहे. आजोबा बातम्या बघत आहे. Grandpa watching the news. Grandpa watching the news. मी चपाती लाटत आहे. मी चपाती लाटत आहे. I am rolling chapati. I am rolling chapati.
तो कचरा बाहेर काढतो. तो कचरा बाहेर काढतो. He take out the trash. He take out the trash. मी कपडे घालतो. मी कपडे घालतो. I get dressed. I get dressed. मी कामाला जात आहे. मी कामाला जात आहे. I am going to work. I am going to work. तो शाळेत गेला. तो शाळेत गेला. He went to school. He went to school. मी धूळ साफ करते. मी धूळ साफ करते. I clean the dust. I clean the dust. मी भांडी धुत आहे. मी भांडी धुत आहे. I washing the dishes. I washing the dishes. तू कोठे जात आहेस? तू कोठे जात आहेस? Where are you going? Where are you going? मला तुझी मदत हवी आहे. मला तुझी मदत हवी आहे. I need your help. I need your help. मी शाळेत जात आहे. मी शाळेत जात आहे. I am going to school. I am going to school.
लाईट चालू कर. लाईट चालू कर. Switch on the light. Switch on the light. तुझी खोली स्वच्छ कर. तुझी खोली स्वच्छ कर. Clean your room. Clean your room. मी रात्रीचे जेवण बनवते. मी रात्रीचे जेवण बनवते. I make dinner. I make dinner. रात्रीच्या जेवणात काय आहे? रात्रीच्या जेवणात काय आहे? What's for dinner? What's for dinner? मी बाजारात जात आहे. मी बाजारात जात आहे. I am going to market. I am going to market. तुझे केस व्यवस्थित कर. तुझे केस व्यवस्थित कर. Do your hair properly. Do your hair properly. मी झोपायला जात आहे. मी झोपायला जात आहे. I am going to sleep. I am going to sleep. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.